आष्टा शहरामध्ये एका सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या सूचनेनुसार देण्यात आली. महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून काल त्यांचा अतिशय जोरखासपणे, जोरदारपणे शक्तिप्रदर्शन करत अर्ज दाखल करण्यात आला. आष्टा नगरीतल्या सर्व जनतेच्या मनातला उमेदवार दिला अशी भावना जनतेच्या मनामध्ये आम्हा सगळ्यांना दिसून आली. मला प्रवीण माने हा कार्यकर्ता त्या ठिकाणी आष्टा नगरीचा नगराध्यक्ष म्हणून तीन तारखेला विजयी झालेला निश्चितपणानं दिसेल अशा भावना अनेक सामान्य नागरिकांनी आष्टा शहरातल्या माझ्याजवळ व्यक्त केल्या.
शिराळा तालुका आणि जतमध्ये पण दोन्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन लढतात. काय सांगाल?
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये खरं तर महायुतीमध्ये मोठा भाव म्हणून भारतीय जनता पार्टी आहे, परंतु जिल्ह्यामध्ये पलूस असेल, शिराळा असेल, जत असेल या ठिकाणी मोठ्या भावानं छोट्या भावाला सांभाळून घेण्याच्या ऐवजी, मोठ्या भावाची भूमिका बजावण्याच्या ऐवजी मित्राला शत्रू मानून काम करण्याची भूमिका जर कोणी घेत असेल तर ते योग्य होणार नाही. स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना त्यासाठी खूप मोठ्या तीव्र स्वरूपामध्ये आहेत. ज्या ज्या ठिकाणी महायुतीच्या बरोबर आम्हाला जाता आलं त्या ठिकाणी मी प्रामाणिक प्रयत्न करून त्या ठिकाणी गेलेलो आहोत. पूर्ण ईश्वरपूर शहरामध्ये मी नगराध्यक्ष म्हणून पाच वर्ष काम केलं. तसं तर ईश्वरपूर शहराचा नगराध्यक्षचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नैसर्गिक न्यायतत्वानुसार असायला पाहिजे, कारण नगराध्यक्ष म्हणून मी काम केल्यामुळं तो हक्क राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा होता. परंतु आम्ही पालकमंत्री महोदयांनी सन्माननीय अजितदादा यांच्या सूचनेनुसार तो हक्क मागं घेऊन त्या ठिकाणी पलूस आणि आष्टा या दोन शहरामध्ये आम्हाला आपण मदत करावी, तिथले उमेदवारी अतिशय चांगले आहेत, सामान्य कुटुंबातले आहेत, अशी विनंती भारतीय जनता पार्टीच्या श्रेष्ठींच्याकडे केलेली होती. पण दुर्दैवानं पलूस, शिराळा आणि जत या तिन्ही ठिकाणी महायुतीच्या बरोबर आम्हाला त्या ठिकाणी बोलणी करताना त्या ठिकाणी थोडीशी अडचण निर्माण झाली. त्यामुळे स्थानिक राजकारण विचारात घेता प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याची वाढवण्याचा अधिकार असतो. त्या भावनेतून महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांच्या सूचनेनुसार जरी युती स्थानिक पातळीवर झाली असेल तर शिराळामध्येही असेल, जतमध्येही असेल आणि पलूसमध्येही असेल, या तिन्ही ठिकाणी आम्ही घड्याळ चिन्हावरच लढतो आहोत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षाच्या उमेदवारी आमच्याच चिन्हावर त्या ठिकाणी लढत आहेत. त्यामुळे महायुतीचा धर्म आमच्याकडून त्या ठिकाणी पाळला जातोय असं माझं प्रामाणिक मत आहे.
परवा दोन दिवसापूर्वी इस्लामपूरमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये पालकमंत्री चंद्रकांत दादांनी आपलं नाव काढलं की तुम्ही अध्यक्ष नगराध्यक्ष असताना विकास कामे इथं शहरामध्ये झाले होते किंवा गटार तुमच्या भुयारी गटार असतील किंवा पाणी योजनेसाठी निधी मंजूर झाला असं सांगितलं होतं. पण आज कार्यक्रमामध्ये जयंत पाटील म्हणतात की तो जे निधी सगळा माझ्या कार्यकाळामध्ये मी मंजूर करून आणलेला आहे.
सन्मान्य जयंत पाटील महोदय गेली छत्तीस वर्ष या विभागाचे आमदार आहेत. भुयारी गटरचं आश्वासन ते गेली पंधरा वर्ष देतात. भुयारी गटर असेल, पाणीपुरवठा स्कीम असेल चोवीस बाय सात, जुने जाहीरनामे जर त्यांचे आपण काढून पाहिले तर हे दोन मुद्दे प्रामुख्यानं दोन हजार सोळा पूर्वीच्या दहा वर्षापूर्वीच्या इलेक्शनपासून दोन हजार एक असेल, दोन हजार सहा असेल, दोन हजार दहा असेल, अकरा असेल, या तिन्ही इलेक्शनला त्यांनी ते मुद्दे त्या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये दिलेले होते, परंतु त्यांच्याकडून ते पूर्णत्वाला गेले नाहीत. महायुतीचं सरकार आल्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी बासष्ट कोटी रुपयाची भुयारी गटरची योजना त्या ठिकाणी आम्हाला नव्याण्णव किलोमीटरची मंजूर केली. त्याचे पैसेही त्या ठिकाणी वर्ग केले. जवळपास अठ्ठेचाळीस किलोमीटरचे भुयारी गटरचं काम पूर्ण झालेले आहे. त्यांच्या पालकमंत्रीपदाच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात त्या योजनेला अडथळा आणण्याचे काम त्यांनी प्रामाणिकपणाने केलं. त्यांनी ज्या ठिकाणी एस टी पी प्लांटची जागा होती ते प्लांट मिळू नये, ती जागा मिळू नये यासाठी अनेक लोकांना कोर्टामध्ये पाठवलं, अनेक लोकांना जागा हस्तांतरित करू म्हणून दबाव आणला आणि ज्याला महाविकास आघाडी सरकार आलं आणि नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून ती जागा आम्ही ताब्यात घेतलं. त्याचं उद्घाटन मात्र या स्वतः आमदार महोदय पालकमंत्री असताना त्यांनी एस टी पी प्लांटचं केलं. जे उद्घाटन त्यांनी एकवीस बावीस साली केलं तिथलं कामही अजून ते सुरू करू शकले नाहीत. तर असा नाकारता लोकप्रतिनिधी या भागाला मिळालेला आहे, तर या भागाचं दुर्दैव आहे. ते काय म्हणतात याच्यापेक्षा या शहरातली जनता काय म्हणते याच्यावर आम्ही काम करतो आहोत. या जनतेमध्ये ज्या आमच्या सगळ्यांची नाती जमा त्या ठिकाणी निर्माण झालेली आहेत ती अत्यंत जिव्हाळ्याची, प्रेमाची आणि श्रद्धेची नाती निर्माण झालेली आहेत. त्यामुळे तेच नातं आम्हाला पुढेपर्यंत न्यायचं आहे. जयंत पाटील साहेबांच्या कुरघोडीच्या राजकारणाला इथली जनता कंटाळलेली आहे, किंबहुना जिल्ह्यातली जनता कंटाळलेली आहे. अनेक भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते जे प्रदेशाध्यक्ष होते त्यांना नगरपालिकेमध्ये उमेदवारी मिळेना. आठ नगरपालिकेची निवडणुका लागलीत, त्यांची उमेदवारी नाही आहे, त्यांच्या पक्षाचा पॅनेल उभा राहत नाही, अशी अवस्था त्यांच्या नेतृत्वामुळं निर्माण झालेली आहे. त्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं. इस्लामपूरची ईश्वरपूर शहरातली जनता अतिशय सुज्ञ आहे. निश्चितपणानं ते गेल्या पाच वर्षाचं कामकाज आणि एकतीस वर्षाचं कामकाज याची तुलना करेल आणि येणाऱ्या तीन तारखेला विश्वनाथ डांगे हे महायुतीचे उमेदवार आहेत ते आणि त्यांच्याबरोबर आम्ही दिलेले तीस उमेदवार हे त्या ठिकाणी निवडून जातील अशी मला निश्चितपणे खात्री आहे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे शहरामधील गटार भुयारी गटार ह्याच्यावरती हा त्यांचा प्रमुख मुद्दा असणार आहे. तुमचा कुठला मुद्दा महत्त्वाचा प्रचारात असणार?
भुयारी गटर हे मुळात एकोणपन्नास किलोमीटर अठ्ठेचाळीस किलोमीटर ज्याला पूर्णत्वाकडे गेलं त्यावेळच्या काळामध्ये स्वतः ते या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, महाविकास आघाडीमध्ये जलसंपदा मंत्री होते. त्यांनी अनेक अडथळे आणल्यामुळं ते स्कीम थोडीशी त्या ठिकाणी प्रलंबित राहिली. आता जवळपास एकशे ब्याण्णव कोटीच्या आसपास त्याचं पूर्वी नव्याण्णव किलोमीटरची होती, आता ते जवळपास शहर वाढल्यामुळं विस्तारित भागामध्ये ती योजना आम्ही सुरू केलेली आहे. त्याची तांत्रिक मान्यताही या ठिकाणी आलेली आहे. प्रशासकीय मान्यतासाठी त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये नगरोत्थान विभागाच्या वतीनं ते पैसे मिळणार असल्यामुळं नगरविकास विभागाकडे ती फाईल त्या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे. ही निवडणुकीची आचारसंहिता संपली की त्यालाही प्रशासकीय मान्यता मिळेल. भुयारी गटर ही योजना ही आज अत्यावश्यक बाब झालेली आहे या शहरामध्ये. त्याचबरोबर चोवीस बाय सात जे ते करू शकले नाहीत एकतीस वर्षामध्ये, त्याही योजनेसाठी एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये त्या ठिकाणी राज्य शासनानं त्यालाही तांत्रिक मंजुरी दिलेली आहे. लवकरच त्याचे योग्य त्या कागदपत्रासह मी जाहीर सभेमध्ये पुरावे त्याचे देणार आहोत. गेल्या अनेक वर्ष ते प्रतिनिधित्व करत असताना या दोन्ही योजना त्यांना करता आल्या नाहीत. खरं तरी त्यांचं अपयश आहे, त्यांनी त्याच्या त्याच्याबद्दल बोलण्याची आवश्यकता आहे. पुढं काय करणार हे बोलण्याची आवश्यकता आहे. मागं का नाही झालं हे सांगण्याची आवश्यकता आहे. त्याच्याऐवजी बुद्धिभेद करणं, एखादी गोष्ट पाच वर्षामध्ये कोविड काळामध्ये अडीच वर्ष सगळ्या देशाची सगळ्या जगाची विकासाची कामं थांबलेली होती आणि ते स्वतःच त्यावेळचे पालकमंत्री होते. त्यांनी किती अडथळे सगळ्यांना नगरपालिकेतल्या कामकाजाला आणले. कारण एक उदाहरण मी तुम्हाला देतो, कोविडच्या काळामध्ये अकरा कोटी रुपये या रस्त्यासाठी आले. आनंदराव पवार शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते. आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून अकरा कोटी ज्याला आले त्याला ह्यांनी ते अकरा कोटी रद्द करण्यासाठी आपल्या मंत्रिपदाचा दुरुपयोग केला आणि एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे जाऊन मी त्या विभागाचा आमदार आहे, हे पैसे रद्द करा म्हणून त्याला स्थगिती आणली. असा महाराष्ट्रातला दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकप्रतिनिधींशी पैकी एक दुर्दैवी लोकप्रतिनिधी आहे, या शहराचं दुर्दैव आहे की असा कुरघोडीचं राजकारण, कुटील राजकारण करणारे हे लोकप्रतिनिधी आहेत. मी जयंत पाटील साहेबांच्या कुठल्याच आरोपाला कधीच उत्तर दिलेलं नाही. माझी त्यांना एकच विनंती आहे, छत्तीस वर्ष आपण या भागाचं प्रतिनिधित्व करताय, एकतीस वर्ष तुमची सत्ता होती, ज्यावेळेला पंच्याऐंशी साली सत्ता आली त्याला शहाऐंशी सत्याऐंशीला एक ठराव झालेला होता, स्वर्गीय वसंतदादा आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची प्रतिमा सभागृहामध्ये नगरपालिकेच्या लावण्यात यावी, कारण पहिले मुख्यमंत्री सांगली जिल्ह्याचे हे स्वर्गीय वसंतदादा होते. पंच्या शहाऐंशी ते सत्याऐंशीचा ठराव हा दोन हजार त्या ठिकाणी दोनला आम्हाला माझ्या कार्यकालामध्ये त्या ठिकाणी ती प्रतिमा बसवावी लागली. त्या ठरावाचा आधार करून आम्ही त्या प्रतिमा बसवल्या. तुम्ही इतकी कटुता, इतक्या पद्धतीचा द्वेष वसंतदादा घराण्याचा, स्वर्गीय वसंतदादांचा का करतात, याचं उत्तर फक्त आपण द्यावं. एकतीस वर्षात तुम्हाला का ते फोटो त्या ठिकाणी बसवता आला नाही, याचं उत्तर आपण आमच्या या शहराला, आमच्या या जिल्ह्याला आपण द्यावं, एवढी विनंती आहे.
एकूणच तुमची वेगळी प्रतिमा होती आणि तुम्ही त्या पद्धतीचं काम केलं. अशाच पद्धतीचा तुमचा भावी नगराध्यक्ष आष्ट्यामध्ये असणार असं तुम्ही म्हणताय, त्यांना तुम्ही काय तुमचं विजन काय आहे का? मग तिथं तुम्ही तशा पद्धतीचे काय प्रचाराचे मुद्दे घेतलेत का?
उरुण ईश्वरपूर शहराच्या नगर परिषदचा इतिहास जसा एकशे बहात्तर वर्षाचा आहे, तसाच आष्टा शहराचा एकशे बहात्तर वर्षाचा इतिहास आहे. अनेक चांगले दिग्गज नगराध्यक्ष त्याही शहराला मिळाले. परवा उरुण ईश्वरपूर शहराच्या नऊ वर्षाचा पंचनामाचं एक पुस्तक त्यांनी छापलं, त्याला उत्तर मी पुस्तक रूपानंच देणार आहे, घरोघरी देणार आहे. त्यामध्ये त्यांनी एकशे त्र्याऐंशी वर्षाचा इतिहास लिहिला आहे. जी नगरपालिकाच एकशे बहात्तर वर्ष झाली आणि ह्यांनी एकशे त्र्याऐंशी वर्षाचा इतिहास लिहिला. आणि नगराध्यक्ष म्हणजे त्यांना स्थापना कधी झाली हेच माहीत नाही, कारण ते या शहरातले नाही आहेत, ते आमच्या हायवेच्या पलीकडचं कासेगाव गावचे आहेत. तर या शहराचे त्यांची नाळ कधीच जुळली नाही. त्याचबरोबर आष्टा शहरामध्ये याच्याच पूर्वी विकास व्हायला पाहिजे होता. जो आता पेठ सांगली रस्ता नॅशनल हायवेने केला, तो फोर लेन रस्ता जर पंचवीस वर्षापूर्वी झाला असता तर आष्टा शहर हे औद्योगिक शहर म्हणून विकसित झालं असतं. कोल्हापूरपासून, मिरजेपासून, कराडपासून, पलूसपासून एक मध्यवर्ती ठिकाण म्हणून आष्टा शहर ओळखलं जातं. वीस बावीस किलोमीटरच्या अंतरावर ते शहर येत आहे. आज कोल्हापूरचं नाईट लँडिंगचं विमानतळ विकसित होत आहे, पेंच खंडपीठ तयार झालंय हायकोर्टचं, अनेक लोक I T park त्या ठिकाणी तयार होतोय. ह्या सगळ्याचा जास्त फायदा कुणाला होणार असेल तर तो आष्टा शहराला व्हायला पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून पुढील वीस वर्षाचा विचार करून त्या नगर परिषदचा नियोजन करण्याची आवश्यकता होती. दुर्दैवाने त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. त्या ठिकाणी आम्ही जे विजन घेऊन निघालेलो आहे, आष्टा शहर हे सांगलीपासून जवळ असल्यामुळं सांगलीच्या औद्योगिक वसाहतीला आता मर्यादा आलेल्या आहेत. तिथं जमीन मिळणं दुरास्त झालेलं आहे.
आम्ही आष्टा शहरामध्ये दहा हजार तरुण मुलांच्यासाठी रोजगार एम I D C निर्मिती करून त्या ठिकाणी करणार आहोत. नॅशनल हायवे हा फोर लेन हा जयगड बंदरापर्यंत जाणार आहे, त्यामुळे तो जयगड बंदरापर्यंत एक्सपोर्ट त्या ठिकाणी होण्याची चांगली शक्यता त्या एम I D सीला आपल्याला प्राप्त होणार आहे. आपल्याला विमानतळ जवळ असल्यामुळं, I T पार्कचे त्या ठिकाणी कोल्हापूरला येत असल्यामुळं हे सगळे बिझनेस, हे सगळे उद्योग हे त्या आष्टा शहरात येणार आहेत. एक अतिशय बाह्यवळण रस्ता करण्याची गरज आहे आष्टा शहरामध्ये, ज्याचे करून व्यापाराला वृद्धी त्या बाह्यवळणाच्या निमित्तानं आष्टा शहराला मिळेल. श्री प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेलं ते अष्टलिंगाचं स्थान आहे, म्हणून ते आष्टा आहे. त्या दृष्टीने तिकडे पाहणं गरजेचं आहे. सोमलिंग तलाव आम्ही एक डेव्हलप करतो आहोत की जो जो पश्चिम महाराष्ट्रामधले अनेक लोक पर्यटक त्या ठिकाणी बघायला येतील असं पर्यटन केंद्र शासनाच्या त्या ठिकाणी पैशातून ते उभा करतोय. असे अनेक कामं करण्याचा आमचा विचार आहे. त्याही गावामध्ये भुयार गटाची आवश्यकता आहे, त्याही गावामध्ये चोवीस बाय सातच्या पाणीपुरवठ्याची आवश्यकता आहे. पुढील वीस वर्षाचं विजन घेऊन आम्ही काम करतोय. पाणी पुरवठ्याची चौऱ्याहत्तर कोटीची स्कीमला तांत्रिक मान्यता आम्ही आणलेली आहे. लवकरच तेही काम प्रशासकीय मान्यता मिळून सुरू होईल. भुयारी गटाचाही प्रस्ताव तांत्रिक मान्यतेसाठी सादर केलेला आहे.